नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, आपण आपले शेतकरी बांधव जे आहेत तर ते खरीप पिक विमा 2024ची आतुरतेने वाट पाहत आहेत. पण खरीप पिक विमा हा मंजूर होऊन बरेच दिवस झालेले, पण तरी सुद्धा अजूनही तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नाहीये.
हम्म
आणि याचं कारण असं आहे की म्हणजे शेतकरी बांधवांमध्ये असंतोष निर्माण होताना सुद्धा आपल्याला पाहायला भेटतो. आपल्या कमेंट्सच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला कळतंय की शेतकरी बांधव सध्या खूप नाराजी व्यक्त करतायत पीक विम्याबद्दल.
हम्म
तर मग आता नक्की हा खरीप पिक विमा केव्हा जमा होणार शेतकऱ्यांच्या खात्यात, याबद्दल तुम्ही रेकॉर्डिंगच्या माध्यमातून काय माहिती द्याल शेतकऱ्यांना?
हम्म. तर नक्कीच खरीप हंगाम 2024चा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहे, कारण की ते सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान खरीप हंगाम 2024चं वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. याचा वेगळा सेपरेट शासनाने GR काढलेला आहे आणि आता हे अनुदान 9 विमा कंपन्यांना मिळणार आहे, ज्यामध्ये युनायटेड इंडिया, चोलामंडलम MS, याचबरोबर SBI life, HDFC Ergo, United India, याचबरोबर HDFC Ergo, यानंतर जे काही बाकीच्या विमा कंपन्या आहेत ज्यामध्ये ICICI Lombard आहे, इतर विमा कंपन्या, या 9 विमा कंपन्यांना हे राज्य सरकारच्या माध्यमातून अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे.
हम्म.
त्यामुळे येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये खरीप हंगाम 2024चा राहिलेला 75% पीक विमा आणि काही शेतकऱ्यांना अद्याप एकही रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना pik vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये pik vima जमा होणार आहे.
हम्म.
आता हा pik vima कोण्या कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि कोण्या कोण्या पिकासाठी जमा होणार याची थोडक्यात माहिती घेऊयात.
हम्म.
यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर ज्यामध्ये नांदेड जिल्हा, याचबरोबर नांदेड जिल्ह्याच्या नंतर हिंगोली जिल्हा, याचबरोबर परभणी, याचबरोबर लातूर, याचबरोबर जालना जिल्हा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर बीड जिल्हा, याचबरोबर धाराशिव जिल्हा आणि या मराठवाड्यातल्या आणि छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर या 3 पिकाचा शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्ट म्हणजेच पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत क्लेम केले होते. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे हे क्लेम मंजूर आणि पात्र झालेले आहेत. अशा क्लेम पात्र झालेल्या शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेशन पूर्ण सुद्धा झालेलं नाही, अमाऊंट सुद्धा मंजूर झालेली आहे. अशा शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस आणि तुरीचा pik vima येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये या मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
हम्म.
यानंतर विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या आपण जर पाहिलं गेलं तर अकोला, अमरावती, याचबरोबर अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, अकोला, अमरावती, अहमदनगर, याचबरोबर आपण जर पाहिलं गेलं तर बुलढाणा, नाशिक आणि यवतमाळ याही जिल्ह्यातील अकोला एक आहे, त्यामध्ये याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा pik vima जमा होणार आहे.
हम्म.
यामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस आणि तूर या तिन्ही पिकाचा जे शेतकऱ्यांना pik vima ऑलरेडी मंजूर होता अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आहे.
हम्म.
याचबरोबर आपण जर पाहिलं तर नाशिक आहे, याचबरोबर गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, पुणे आहे, याचबरोबर सोलापूर जिल्हा आहे, सातारा आहे, याचबरोबर धुळे आहे, याचबरोबर वर्धा जिल्हा आहे. याही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. एकंदरीत जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये जे 8 दिवसापूर्वी एक GR आला त्याच्यामध्ये 400 कोटी रुपये विमा कंपन्यांना वितरित केले होते. त्याचं वितरण जवळपास 265 कोटी रुपयेपेक्षा जास्तचं वितरण झालेलं आहे आणि राहिलेलं वितरण सध्या सुरू आहे. आणि वेगळाच काल एक सेपरेट GR राज्य सरकारनं काढला होता राहिलेल्या शेतकऱ्यांचा पीक विमा वाटपासंदर्भातला. तर याही अंतर्गत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर तुमचे काही प्रश्न असेल तर विचारा.
हो, तर सर नक्कीच तुम्ही जी माहिती दिली त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी पीक विमा मंजूर झाला त्याबद्दल दिली, त्यानंतर कोणकोणत्या पिकांसाठी झाला तीही दिली, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये झाला तीही दिली. आणि महत्त्वाचा शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे, आता हा जो पीक विमा शेतकऱ्यांना भेटणार आहे तर तो हेक्टरी किती भेटणार आहे?
हा पीक विमा हेक्टरी जवळपास मिनिमम 10,000 रुपये पासून ते 20,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. याच्यामध्ये आपण जर बघायला गेलं तर जवळपास सगळ्याच जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेशन झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून काही आमदारांच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भात प्रश्न विचारला असता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी असं उत्तर दिलेलं आहे की येणाऱ्या 15 दिवसामध्ये खरीप हंगाम 2024चा ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांना येणाऱ्या 15 दिवसामध्ये पिकाचं वाटप होईल, असं भाषण स्वतः राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये अशी माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर मग मुख्यमंत्री किंवा अर्थमंत्री यांच्या माध्यमातून महत्त्वाचा GR काढला. त्या GR मध्ये निधी वितरित करण्याकरता मान्यता देण्यात आलेली आहे. आणि यानंतर सेपरेट GR जे खरीप हंगाम 2025-26 साठी जी वेगळी पीक विमा योजना राबवण्यात येत आहे त्या सध्या त्याचे फॉर्म सुद्धा भरणं सुरू आहे. त्याचा सुद्धा अंमलबजावणी खर्चासाठी 1000 कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर केलेला आहे. त्याचा सुद्धा वेगळा सेपरेट सरकारने GR काढलेला आहे.
हो, नक्कीच. शेतकरी बांधवांना आपण आजच्या रेकॉर्डिंग मधून एवढंच सांगू शकतो की शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा हा 15 दिवसाच्या आत त्यांच्या क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आधार संलग्न बँक खात्यात जमा होऊ शकतो, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी दिलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधव यासाठी पात्र असणार आहेत.